बघा, गणेशने पंधरा टक्के नफा घेऊन एक कार सार्थकला विकली. सार्थकने पाच टक्के तोटा सहन करून ती कार अंकुरला त्रेचाळीस हजार सातशे रुपयास विकली. तर गणेशने ती कार किती रुपयामध्ये खरेदी केली होती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे दुसरं वाक्य बघा, सार्थकने पाच टक्के तोटा सहन करून ती कार अंकुरला विकली. केवढ्यात? त्रेचाळीस हजार सातशे रुपये. म्हणजे एक सूत्र आहे, विक्री गुणीला शंभर भागीला तोटा झालेल्या व्यवहारामध्ये छेदस्थानी शंभर वजा तोटा. सार्थकने पाच टक्के तोटा सहन करून ती कार अंकुरला त्रेचाळीस, एक सूत्र आहे लेकरांनो, हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा, जसं की विक्री गुणीला शंभर भागीला तोटा झालेल्या प्रकरणामध्ये छेदस्थानी शंभर वजा व्यवहारात झालेला शेकडा तोटा. म्हणजे इथं त्रेचाळीस हजार सातशे गुणीला शंभर आणि भागीला शंभर वजा काय पाच करायचे. असं केल्यानं काय होईल तर सार्थकची खरेदी लक्षात घ्या आणि या गणेशची सार्थकला विक्री किंमत आम्हाला गवसेल. लक्ष द्या, त्रेचाळीस हजार सातशे गुणीला शंभर भागीला ही वजाबाकी पंच्याण्णव, हा भाग लेकरांनो चारशे साठ न जातो. याचा अर्थ चारशे साठ गुणीला शंभर, शेहेचाळीस एक शेहेचाळीस, त्यावर तीन शून्य, एक दोन तीन. हे शेहेचाळीस हजार रुपये काय सर? तर ही लेकरांनो सार्थकची खरेदी. म्हटल्यास इकडं मांडतो. हे शेहेचाळीस हजार रुपये प्राप्त झालेलं उत्तर काय सर? हे उत्तर लेकरांनो ही आहे सार्थकची खरेदी. आणि हिचाच उलट अर्थ असा की ही आहे गणेशची विक्री या किमतीमध्ये या गणेशनं ही कार सार्थकला पंधरा टक्के नफ्यानं विकली. मग आता गणेशची खरेदी कशी काढायची सर? ही गणेशची विक्री आहे लेकरांनो, सूत्र ते आहे विक्री गुणिला शंभर भागीला. आता इथं मात्र गणेशनं पंधरा टक्के नफा घेऊन विकली. कोणाला विकली? सार्थकला विकली. मग आता ही गणेशची विक्री किंमत शेहेचाळीस हजार गुणिला शंभर. आता नफा झालेल्या प्रकरणामध्ये लक्षात ठेवायची बाब, छेदस्थानी शंभर आणि इथं अधिक काय शेकडा नफा मांडायचा. वाटल्यास एक सूत्र इथं तुमच्या ज्ञानामध्ये भर संग्रह म्हणून इथं एक सूत्र, नफा झालेल्या प्रकरणात, नफा प्रकरणात खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र काय आहे सर? हे सगळं तुम्ही शिकलेत. विक्री गुणिला शंभर भागीला शंभर छेदस्थानी शेकडा नफा. ज्या प्रकरणामध्ये नफा होतो, विक्री किंमत दर्शवली, अशा वेळेस खरेदी किंमत काढायची कशी, तर हे खरेदीचं सूत्र लक्षात घ्या. खरेदी किंमत तोटा झालेल्या प्रकरणात कशी काढायची हे सूत्र तुम्ही प्राथमिक शाळेमध्ये पाचवी सहावी शिकलेले लेकरांनो, लक्ष द्या. आता बघा, गणेशची विक्री आहे शेहेचाळीस हजार सर, याला गुणीला शंभर. या गणेशनं ती कार पंधरा टक्के नफ्यानं विकली म्हणून इथं अधिक पंधरा, शेहेचाळीस हजार सर, याला गुणीला शंभर भागीला ही बेरीज एकशे पंधरा सर. हा भाग सर चारशे न जातो म्हणजे चारशे याला गुणीला शंभर, चार एक चार, त्यावर हे चार शून्य एक दोन तीन चार, किती या लागले हो? चाळीस हजार रुपये. तर गणेशने ती कार किती रुपयामध्ये खरेदी केली होती सर? त्याचं उत्तर प्राप्त झालं चाळीस हजार रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.